गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराला आता वेग आला असून भाजप पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडीकडून माजी आमदार प्रशांतराव परिचारक, आघाडीचे नेते उमेश परिचारक, युवक नेते प्रणव परिचारक यांच्या नेतृत्वाखाली शहरातील विविध प्रभागातून पदयात्रा तसेच विविध प्रभागात कॉर्नर सभांचं आयोजन करण्यात येत असल्याचं दिसून येत आहे. शहरातील प्रत्येक प्रभागात प्रचार फेरीच्या माध्यमातून माजी आमदार प्रशांत परिचारक, उमेश परिचारक, प्रणव परिचारक तसेच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्यामल शिरसट, माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसट तसेच भाजप पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडीचे विविध प्रभागातील उमेदवार व शहरातील भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, समर्थक यांना सोबत घेत पदयात्रा काढल्या जात असल्याचं दिसून येत आहे. तर माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसट हे त्यांच्या प्रभागातील माजी नगरसेवक, भाजपच्या पदाधिकाऱ्यांना सोबत घेत होम टू होम भेटी देत आहेत. त्याचबरोबर सरकारच्या व केंद्र सरकारच्या माध्यमातून पंढरपूर शहरातील झालेली व प्रस्तावित विकास कामे सांगत सौ श्यामल शिरसाट यांच्यासह भाजप आघाडीच्या उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन करताना दिसून येत आहेत. आज पंढरपुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसर, संत तनपुरे महाराज मठ परिसर, माजी आमदार भाई राऊळ पुतळा, काडदी चाळ, संत गाडगेबाबा चौक, विस्थापित नगर आदी भागातून होम टू होम प्रचार करीत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्यामल शिरसाट व भाजप पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडीचे नगरसेवक पदांचे उमेदवार यांना विजयी करण्याचं आवाहन या होम टू होम भेटीच्या माध्यमातून करण्यात येत आहे.
चला पूर्ण बाहेरच निघतो की तिकडून, बाहेरच निघतो, बाहेरच निघतो.
काम का घराघरात कम्प्लीट
पुढे चालू की टाकायचं. पटापटा ना काका.
सांगा कमळ म्हणून. चार रुपये केलं आहे, पाच लाख रुपये केलं आहे. मोदी सरकारला आपल्या करायचं, आपल्याला गरिबी म्हणून आली ती खरं आहे ते. पहिलं तो सांगायचं, आम्ही काम करायचं.
ठीक आहे.
आता काय तुला सगळे माणसं शब्द देत, माझ्या स्वार्थात देत नाही मी.
बरोबर.
तू सांगाल ते काम करतो. पोलची पण तुला पोल मला कुठं ते पण करणार असतो.
हे वरडातल्या
दादा मी करतो, मी बोलतो. दत्ता सांगायची मी काम करतो. दत्ता आहे, तम्मा आहे आणि प्रदेश आहे.
करायला होतं ते लाईट जोडायला लावतो.
मी आता सांगतो की दोन मेंबर होते बाजूला, त्या दत्ताने मेंबर सांगायचं, मी काम करायचं. इथला मेंबर दत्ताच आहे आणि नगराची पण दत्ता आहे. हे तुम्हाला तुम्ही सरकार मी देतो.
हा, ठीक आहे, चालतंय आम्हाला आम्हाला एवढाच पाहिजे.
माझ्या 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 मी तुम्हाला सांगतो की तुम्ही ऐकून घेतो.
शब्द द्यायला लागले तुम्हाला, शब्द द्यायला
हा, ठीक आहे, ठीक आहे, चालतंय.
नंबर देऊन द्या.
फोन केल्यावर उचलत जावा. ह्यांनी तर तोंडच दाखवत नाही की. आता दाखवत तोंड दाखवले ती.
पंढरपूर शहर गेल्या दोन दशकात विकासानं पूर्ण बदललं आहे.
पाणी पुरवठ्याची मोठी सुधारणा, जसे की चोवीस एम एल डीचे नवे जलशुद्धीकरण केंद्र, तेरा एम एल डीचे आधुनिकीकरण, पुढील पंचवीस वर्ष पर्याप्त पाणी पुरवठ्याचा आराखडा.
वारकऱ्यांसाठी अनोख्या सुविधा. चौशे पासष्ट एकर परिसरातील चार एम एल डी शुद्धीकरण केंद्र, वाखरीतील वीस लाख लिटर पाण्याची टाकी, पालखी तळासाठी पंधरा कोटीचा निधी.
आधुनिक ड्रेनेज व नदी स्वच्छता, एकशे सोळा किलोमीटर पाईपलाईन, साडे पंधरा एम एल डी एस.